नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. खरं तर प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर बदलापूर शहर जे आहे ते झपाट्याने वाढतंय. बदलापूर शहराची लोकसंख्या जर आपण पाहिली तर प्रामुख्याने पाच लाखाच्या वरती आपल्याला पाहायला मिळते आणि याच गोष्टीला लक्षात घेत रेल्वेच्या अभावामुळे बदलापूर ते कल्याण अशी जी बस सेवा जी आहे ते सुरू करण्यात आलेली आहे. सध्या मी उपस्थित आहे बदलापूर येथील बस डेपो स्थानकाजवळ आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बदलापूर ते कल्याण अशी ई सेवा जी आहे ती या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. खरं तर नागरिकांना नाहक असा त्रास सहन करावा लागत होता. रेल्वेला आपण पाहू शकतो की प्रामुख्याने मोठ्या स- प्रमाणात गर्दी पाहायला मिळत होती, परंतु आता कुठेतरी ही ई बस सेवा जी सुरू झालेली आहे तिच्यामुळे नागरिकांना जो आहे तो सुटकेचा श्वास घ्यायला पा- पाहायला मिळतोय. आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की कशा प्रकारे हा सफर असणार आहे, कशा प्रकारे नागरिकांची ही जर्नी असणार आहे. चला तर मग पाहूयात. अ, तर सध्या आपण या बसमध्ये आहोत आणि जाणून घेऊयात की कशा प्रकारची सुविधा असणार आहे, परत हा प्रवास जो आहे तो कशा प्रकारे होणार आहे. अ, पाहू शकतो की या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक बस जी आहे ती अ, बदलापूर ते कल्याण याचा प्रवास करणार आहे. अ, सु सुविधा जर आपण पाहिली तर प्रॉपर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मग त्याच्यामध्ये सीसीटीव्ही असेल, एसी असेल, याची सगळी काळजी जी आहे ती घेतली गेली गेलेली आहे. अ, काही नागरिक आहेत, काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. अ, दादा, बस सेवा सुरू झाले, काय वाटतं? लोकल ट्रेनला भरपूर गर्दी होती, कुठेतरी सुटकेचा श्वास भेटलाय बदलापूरकरांना?
अ, खूप चांगली से- अ, सेवा सुरू झाली आहे आता आपल्या बदला- अ, बदलापूरकरांसाठी. आता ही नवीन सेवा सुरू करण्यात आली आहे उल्हासनगर महापालिकापासून. ओके, तर आता नेहमीचा प्रवास आमचा सुखाचा असणार अशी आमची अ, शुभेच्छा आहे.
नक्कीच. अ, प्रामुख्याने जर पाहिलं तर गर्दी भरपूर होती आणि कल्याणला जाण्यासाठी अक्षरशः संघर्ष करावा लागत होता, परंतु आता कुठेतरी एक इझी झालं. आणि तिकीट किती आहे?
अ, तिकीट आता कल्याण ते बदलापूर तीस रुपये तिकीट आहे आणि एव्हरी ट्वेंटी मिनिटापासून अ, ब- बस सेवा सुरू झाली आहे, सकाळ ते रात्री ग्यारा वाजेपर्यंत मला असं वाटतं.
नक्कीच. अ, प्रवाशांची जेन्युइन अशी प्रतिक्रिया आहे की कुठेतरी गर्दीपासून वाचण्यासाठी आता ही सुविधा जी आहे, तो प्रवास जो आहे तो आता सुखकर होणार आहे. बाबा, तुम्ही कुठे चाललात?
मी उल्हासनगरला चाललोय. आता हे रिक्षाच्या पेक्षा बस परवडते आणि आरामशीर जाते. रिक्षावाल्यांची दगदग, दादागिरी असते, ओव्हरसीड असते, त्यापेक्षा हा प्रवास सुखाचा आहे. आम्ही उल्हासनगर महापालिकेचे आभारी आहोत. बदलापूर ते
खरं तर बदलापूर नगरपालिकेचं काम होतं की त्यांनी अशा प्रकारची सुविधा करायला पाहिजे होती, परंतु दुर्दैव म्हणता येईल की उल्हासनगर महानगरपालिकेला जाग आली आणि त्यांनी आपल्यासाठी काय
नाही, चांगला उपक्रम आहे त्यांचा. पहिले नवी मुंबईचा होता उपक्रम. बदलापूर नगरपालिका म्हणजे एकदम आमची निष्क्रिय आहे. आलं का? बदलापूरमध्ये काहीच सुविधा नसतात. हे फक्त ध्येय रिक्षावाल्यांचं कसं पुढे होईल तो ध्येय ठेवलं ते. बाकी प्रवाशांची बदलापूर न- नगरपालिकेला काही घेणं देणं नाही.
अ, प्रामुख्याने जर आपण या ठिकाणी पाहिलं तर ज्या प्रकारे नवी मुंबई किंवा मुंबईला ज्या ई बसेस धावतात तोच उपक्रम उल्हास महानगर उल्हासनगर महानगरपालिकेने राबवलाय आणि बदलापूरकरांसाठी एक सुटकेचा श्वास घेताना पाहायला मिळतो. खरं तर प्रामुख्याने पाहिलं रेल्वे ट्रेन रेल्वेला सकाळच्या वेळेस जी गर्दी असते त्या गर्दीतून बचाव जो आहे तो आता बदलापूरकरांचा होणार आहे. अतिशय प्रशस्त अशी जागा आहे. आपल्याला या ठिकाणी मोठी सिटिंग अरेंजमेंट पाहायला मिळते. मग त्या ठिकाणी एसी असेल, इमर्जन्सी डोअर असेल, फॅन असतील, सीसीटीव्ही कॅमेरा असतील किंवा इलेक्ट्रॉनिक अॅनालॉग क्लॉक असेल, या सर्वांची काळजी या ठिकाणी घेतलेली आहे. आणखीन काही प्रवासी आहेत. दादा, कुठे चाललात आपण?
मैं उल्हासनगर
उल्हासनगर जा रहे हो. अ, पहले ट्रेन से जाना पड़ रहा था, लेकिन अब ये ई बस है, कितना कंफर्टेबल?
नहीं नहीं, मैं ये कंफर्टेबल एकदम मस्त.
सही है. अ, टिकट कितना है उल्हासनगर जाने के लिए?
मैं एकदम पच्चीस रुपया.
पच्चीस.
और यहाँ से महाराजा से उसको हाथ दिया था, वहां से मैं बैठा.
अच्छा, ये कंफर्टेबल है आपके लिए?
मस्त मस्त.
जी. ये काम उल्हासनगर महानगर पालिका ने किया है, बदलापुर ने करना चाहिए था, कुछ लगता है कि
मतलब जब बदलापुर या उल्हासनगर कल्याण जो बस चल रही है, बहुत अच्छा है. मुझे बहुत.
अ, खरं तर प्रत्येक प्रवासी जो आहे तो संतुष्ट या सेवेचा लाभ घेतोय. खरं तर सकाळच्या वेळेस या बसमध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळते. सध्या अकरा एक्केचाळीसची बस आहे, अजून सुरू झाली नाही, परंतु थोड्याच वेळामध्ये जी आहे ती बस सुरू होणार आहे. खरं तर संपूर्ण काळजी आपण पाहिली या ठिकाणी की महिलांसाठी असेल, अपंगांसाठी असेल, गर्भवती महिलांसाठी असेल, पूर्णतः काळजी घेतलेली आहे. इमर्जन्सी एक्झिट, तसेच अ, या ठिकाणी जर आपण पाहिलं फर्स्ट एड, आपत्कालीन सेवा, संपूर्ण पद्धतीने या ठिकाणी प्रवाशांची जी आहे ती काळजी घेतलेली आहे. कालपासूनच ही बस सेवा जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि कुठेतरी बदलापूरकरांना जो आहे तो सुटकेचा श्वास आता या ठिकाणी पाहायला मिळतोय. परंतु ही बस सेवा किती दिवसांपर्यंत लागू आहे हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण ह्या ई बसचा मेंटेनन्स जो असतो तो मोठ्या संख्येने असतो आणि त्यामुळे उल्हासनगर शहरामध्ये देखील ही बस सेवा जी आहे ती काही वर्ष सुरू झाली आणि त्यानंतर मेंटेनन्स किंवा या चायना बसेस असल्यामुळे याची जी सर्व्हिसिंग असते ती करण्यामध्ये खूप अडथळे येतात आणि त्यामुळे ही बस सेवा जी होती ती मधल्या काही वेळांमध्ये उल्हासनगरमध्ये देखील खंडित झाली होती. परंतु आता पुन्हा एकदा उल्हासनगर शहर असेल किंवा बदलापूर ते अ, प- कल्याण असा प्रवास असेल तो करण्यामध्ये आता नागरिकांना कुठेतरी सुटकेचा श्वास पाहायला मिळतोय. अ, फक्त बदलापूर ते कल्याण असा तीस रुपयाचा हा एसी प्रवास नागरिकांना जो आहे तो अनुभवता येणार आहे. तर यामुळे नागरिक जे आहेत ते अतिशय खुश आहे. आपण प्रत्येकाची प्रतिक्रिया जाणून घेतली. प्रत्येक जण या सेवेसाठी उल्हासनगर महानगरपालिकेचा आभारच व्यक्त करतोय. परंतु शोकांतिका म्हणता येईल की उल्हास बदलापूर नगरपालिका कुठे कमी पडली हा प्रश्न जो आहे तो आता जनता देखील विचारते आणि हे काम जे आहे ते खरं तर बदलापूर नगरपालिकेने करायला हवं होतं, परंतु उल्हासनगर महानगरपालिका म्हणजे युएमसीच्या माध्यमातून या बस सेवा ज्या आहेत ते राबवल्या जात आहेत. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.